श्री गुरुचरित्र बावन्न श्लोकात गुरुचरित्र सार सांगितलेले आहे हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे परमदत्त भक्तांनी हे रोज वाचण्यास हरकत नाही किमान गुरुवारी किंवा पौर्णिमेला एकदा तरी श्री गुरुचरित्र बावन्न श्लोकी सार पठण करावे याच्या नित्य पठणाने जीवनातील समस्यांवर मार्ग मिळतो तसेच ज्या दत्तभक्तांना गुरुचरित्र पारायण करायचे आहे परंतु वेळेअभावी किंवा इतर काही कारणांमुळे त्यांना जेव्हा शक्य होत नाही तेव्हा श्री गुरुचरित्र बावन्न श्लोकी हे सार एकदा तरी पठण करावे चला तर मग श्रवण करूया बावन श्लोकी गुरुचरित्र ओम नमः नम श्रीमद्दत्तात्रेय गुरुवे नम अथ ध्यानम दिगंबरम भस्मसुगंधलेपनम चक्रं त्रिशूलं दमरुं गदा च पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रयं ध्यानमभीष्टसिद्धिदं काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपत्ते कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णोच्च कल्लो श्रीपादवल्लभः ॐ नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमरा जय जयाजी लम्बोदरा एकदन्ता शूर्पकर्णा त्रिमूर्तिराजा गुरुतूचिमासा कृष्णातिरिवासकरुणी बोजा सद्भक्ततेथे थे करीति त्यादेव स्वर्गी भगती विनोदा जय जया सिद्धमुनि तु तारक भवाणवातुनि ऐकुनी सिद्ध काय एषि साधू विनन्ति ऐकुनि सिद्धकाय बोलति साधु साधु भक्ति प्रीतिपाओ भक्त भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्रीगुरुणाथ सागरपुत्राणे भगीरथे गंगा आणली भूमण्डली तीर्थेअसती अपारपरी समस्त प्रीती करी कैसा पावला स्री दत्तात्री, श्री दत्तात्री श्रीपाद श्री गुरुची प्रीती तीर्थ तीर्थमहिमा ऐकावया चित्ती वाहोतसे ज्ञानज्योती कृपामूर्ती गुरुराया गोकर्णक्षेत्री श्रीपादयती राहिले तीन वर्षे गोपती તેથુની ગુરૂ ગિરીપુરા એ લોકાનુગ્રહકારણે શ્રીપાદકુરોપુરી અસતામ પુ વર્તલી કૈસી કથા વિસ્તારુણી સાંગાતા કૃપામૂર્તિદાત સિમણે નામધારકાસી શ્રી ગુરુ ગુરૂમિમા કાયપૂસસી અનંતપે પરીએસી પરમાત્મા સિદ્ધમણે એકવત્સા अवतार झाला हर्षा, पूर्ववृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्र श्री गुरु गुरुमणती जननीसी आम्हा ऐसा अनित्य अनित्यशरीर तू जाणसी काय भरवसा जीवित गुरु चरित्र कथामृत सेवितावाछा अधिक होत शमन करणार समर्थ तुची एक कृपा सिंधु ऐकुनी शिष्यांचे वचन संतोषकरी सिद्ध आपण कामधेनु कामधेनुजाण सांगता झाला विस्तारे ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी, विनवी शिष्य नामांकित सिद्ध योगिया ते पुसत स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे ऐकशिष्या नामकर्णि श्रीगुरुभक्त शिखामणि तुजि भक्ति श्रीगुरुचरणि लीनझा निर्धारे नगले श्रीगुरुचरणि तृपतिनो हे अन्तकर्णि कथामृत संजीवनि अणिकनिरोपाचि दातारा अज्ञानतिमिर रजनीत निजलोहोतो मदोन्मत्त श्रीगुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा स्वामी निरोपिले अम्हासी, श्री गुरु आले गाणगापुरासी गौप्य रूपे अमरपुरासी औदुंबरी असती जाण सिद्धमणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशी ज्ञानविवेका तये प्रेत जननीसी तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता परमार्थी मन ऐकता झाले तुझे प्रसादे लोटांगणे गुरुसी, जाऊनी राजा भक्तिसि नमस्कारी विनयसी एक भावे करुणिया शिष्यवचन परिसुनी, सांगता झाला सिद्धमुनी ऐक भक्ता श्री गुरुचरित्र अभिनव सिद्धमणे ऐकबाळा गुरुची अगम्य लीला सांगता न सरे बहुकाळा साधारण मी सांगतसे શ્રી ગુરુ ગુરૂમણતિ બ્રાહ્મણાસી નખો ભ્રમુરે યુક્તિ વેદાંત નકળે અનંત વેદ અસતી જાણ ચતુર્વેદ વિસ્તરેસી શ્રી ગુરૂ સાંગતી વિપ્રાશી પુડે કથા વર્તલિયસી વિસ્તારા વિદાતારા નામધારક મણે સિદ્ધાસીલકથા સાંગામાસી ઉલ્લાસ હોતો માઝે માનસી શ્રી ગુરુચરિત્ર અતિ ગોળ पुडे कथा कवणे परि असे गुरुचरित्री, निरूपावे विस्तारी सिद्धमुनि कृपा सिन्धु गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला अम्मास, परितृप्त नवेगा मानस होतसे सिद्धमणे नामधारका पुडे झाले ऐका योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म પતિવ્રતે ચાર રીતિ સાંગે દેવાંસી બૃહસ્પતિ સહગમનાચી ફલશ્રુતિ યણે પરી નિરૂપીલી શ્રી ગુરૂઆલેઠાસી પુડે કથાવર્તલિકૈસી વિસ્તારુઅસી નિપાવે સ્વામિયા શ્રી ગુરૂમણતી દપતીસી ઐકા પારા શરઋષી તયા કાશ્મીરરાયાસી રુદ્રાક્ષમિમા નિરૂપિલા ફે કથા કૈસી વર્તલી વિસ્તારુની સાંગા વહિ મતી અસે મા શ્રી ગુરુચરિત્ર ઐકાવયા ગાણગાપુરી અસતા શ્રી ગુરુ મહિમા અપરંપારુ સાંગતા નય વિસ્તારુ તાવન માત્ર સાંગતસે ઐસા શ્રી ગુરુદાતારુ ભક્ત જના કલ્પતરુ સાંગતા આચારુ કૃપા કરુની વિપ્રાંસી आता झालो मी तृषेचा घोटभरवी गा अमृताचा चरित्र भाग सांगे श्री गुरुचा माझे मननिववी वेगी सिद्धमणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका साठ वर्षे वांझ देखा पुत्रकन्या प्रसवली सिद्धमणे नामधारका अपूर्व वर्तले आणि काय का वृक्ष झाला काष्टसुका विचित्र कथा परियेसा जय जयाजी सिद्धमुनी तू तारकया तारकयाभवाण वातुनी नाना धर्म विस्तारुनी, श्री गुरु चरित्र निरूपिले मागे कथा निरुपिले सायंदे शिष्यबले श्रीगुरूनी त्यासि म्हणती श्री आणिमणती म्हणती द्विजांसि या अनंतव्रता सांगेन ऐका तुम्हासी पूर्वी बहुती आराधिले श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरु भवन, आपण नये आता येथून सोडून चरण श्री गुरुचे तू भेटलासी मज तारक दैन गेले सकळही दुःख सर्वाभीष्ट लाधले सुख श्री गुरु चरित्र ऐकता गाणगापुरी असता श्रीगुरु ख्याती झाली अपारू लोक येती थोर भक्त बहुत झाले असती सांगेन ऐका कथा विचित्र जेणे होय पतित पवित्र एसे हे गुरु गुरुचरित्र तत्परतेसी परियेसा, श्री गुरु नित्य संगमासी, जात होते अनुष्ठानासी मार्गात शुद्र परियेसी, शेती आपुल्या उभा असे त्रिमूर्तींचा अवतार वेशधारी झाला नर राहिले प्रीती गाणगापूर कवण क्षेत्र ತೇ ಮಾಗಿತರ ರಾಜ್ಯಪದ ಧುರ ಪ್ರಸನ್ನಸಿ ಗುರುವರ ದಿಧಲಾವರ ಪರಿಯೇ ಸಾ ರಾಜ ಭೇಟಿ ಯವು ಶ್ರೀಪಾದಲೆ ಗಾಣಗಾಭುವನಿ ಯೋಜನಾಕರಿಿತಿ ಆ ಮನಿ ಗೌಪ್ಯ ರಹೇ ಮಣುನಿಯಾ ಮಣೇ ಸರಸ್ವತಿ ಗಂಗಾಧರ ಶ್ರೋತಯಾಕರಿ ನಮಸ್ಕಾರ ಕಥಾ ಐಕೋಹರ ಸಕಳಾಭೀಷ್ಟ ಸಾಧೇಲ इति श्रीगुरुचरित्रकथाकल्पतरो सिद्धनामधारकसंवादे द्विपञ्चाशत् श्लोकात्मकं गुरुचरित्रं सम्पूर्णम्